ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत झुकत नाही, भरत गोगावले. मंत्री आहेत म्हणून काही बंधने आहेत, पण एक दिवस जय महाराष्ट्र करणारच. जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत भरत शेठ झुकत नाही, असे मंत्री भरत गोगावले यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
आता ह्याच्या पलीकडं काही नाही. शेठ काही लोक बोलतात मंत्री असल्यामुळे आम्हाला काय थोडी बंधन आहेत, पण एक ना एक दिवस जय महाराष्ट्र करणार आम्ही, हे पण तुम्हाला सांगून टाकतो. हां, कारण काय आहे, प्रत्येक गोष्टीला लिमिट आहे, प्रत्येक गोष्टीला लिमिट आहे. सेठ परवा ते कुठेतरी बोलले की लोकसभेला भरत शेठनी काय केलं, म्हणजे आमचे आईवडील अत्यंत प्रामाणिक काम केलेलं आहे, म्हणजे राजकारणात नाही, कुटुंबामध्ये, शेतकरी कुटुंबामध्ये त्यांचा मुलगा आहे मी. रायगडच्या पुण्यभूमीतला मी मावळा आहे. बाळासाहेबांच्या मुशीत तयार झालेला एक शिवसैनिक आहे आणि दिघेसाहेब एकनाथ शिंदे साहेबांचा खंदा समर्थक म्हणून आम्ही काम करतोय. मी एकच सांगतो, जर आपण देवाला मानतो, मी आज ओपन चॅलेंज करतोय.